जय भीम. अ, परवा जिल्हाधिकारी साहेबांना अतिक्रमणासंदर्भात जे निवेदन दिलं होतं सर्व समाजाच्या ज- सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून, त्या आंदोलनाला आज अ, अमिता दगडे पाटील ज्या महापालिकेच्या प्रशासक आहेत आणि आयुक्त आहेत यांनी त्या आंदोलनाला दुजोरा दिला आणि आज त्यांनी तात्काळ ॲक्शन घेऊन धुळे शहराचे D Y S P Upasane साहेब तसेच अ, शहर पोलीस स्टेशनचे पी आय दीपक पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज जी संदीप पाटोळे नामक यांनी जी जातीय तेढ निर्माण होण्यासाठी स्तंभासमोर जी अ, दारूचा व्यवसाय थाटण्यासाठी जे दुकान ठेवलं होतं ते दुकान आज अ, आमच्या साक्षीने महापालिकेत जमा करून घेण्यात आले आहे. त्यासाठी आमच्या सगळ्या समाजाच्या वतीने आज अ, जी शौर्य दिनाची गाथा महाराष्ट्रभर आणि देशात अ, शौर्य दिनाची जी गाथा आहे त्या शौर्य दिनाचं औचित्य साधून आज आम्हाला अ, अमिता दगडे पाटील तसेच धुळे शहराचे डी वाय एस पी यांनी एक चांगली भेट दिली आणि आमचा स्तंभ अतिक्रमणातून अ, मोकळा करून दिला. त्याबद्दल मी सर्व प्रशासनाचे स्टेशन रोडची जी प स्तंभाची जी कमिटी आहे सगळ्या महिला पुरुष त्यांच्या वतीने आभार मानतो. आणि आज सकाळपासून जे ठिय्या आंदोलन बारा वाजेपासून तर आज पाच वाजेपर्यंत ज्या ज्या लोकांनी या आंदोलनात सहभागी झाले आणि ठिय्या देऊन बसले त्या सगळ्यांचे मी स्टेशन रोडच्या वतीने वैयक्तिक आभार मानतो. जय भीम.